घरगुती भांडणातून पत्नीला गळा दाबून संपवले, पती मयूर कणसे गजाआड. कराडमधील विंग येथील घटनेने खळबळ. संशयिताने चुलत भावाला खुनाची माहिती दिली. घरगुती वादातून झालेल्या भांडणावेळी पतीने पत्नीचा बुधवारी रात्री खून केला. कराड तालुक्यातील विंग गावातील विंग हॉटेल परिसरात ही घटना घडली असून संशयित पतीला तालुका पोलिसांनी गजाआड केले आहे. मयुरी मयूर कणसे वय सत्तावीस असे मृत पत्नीचे नाव असून पती मयूर यशवंत कणसे वय तीस असे पतीचे नाव आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात विशाल सदाशिव कणसे याने पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार मयूर कणसे याचे मयुरी यांच्याशी सन दोन हजार अठरा मध्ये लग्न झाले होते. वर्षभरातच त्यांच्यात वाद सुरू झाला. घरातील लोकांशी पटत नसल्याची मयुरी यांची तक्रार होती. घरातील लोकांसोबत तिचे नेहमीच खटके उडत होते. या वादामुळे ती माहेरीही गेली होती. गेल्या चार महिन्यांपासून मयुरी व मयूर मुलासह विंग हॉटेल परिसरात फ्लॅटमध्ये वास्तव्यास होते. तिथे त्यांचा बेकरीचा व्यवसाय होता. मात्र त्यांच्यात वरचेवर वाद होतच होते. मंगळवारी मध्यरात्रीही वाद झाला होता. त्यावेळी मयूरने पत्नीला मारले. त्या रागातच त्याने आपल्या पत्नीचा गळा आवळला. यातच मयुरीचा मृत्यू झाला. घटनेनंतर मयूरने सर्व माहिती चुलत भाऊ विशाल कणसे याला सांगितली. पोलिसांनी संशयित मयूरला अटक केली आहे. पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर, पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे.